आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांची सध्या मोठी गर्दी पाहायला मिळते. राज्यासह देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी आळंदीमध्ये पोहोचले आहेत. हरिनामानं दुमदुमलेल्या आळंदीत भाविकांसाठी देवस्थानकडून जय्यत तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यावेळची आपण हे दृश्य पाहू शकतोय.
संवाद सोहळ्यासाठी उभ्या महाराष्ट्रात नव्हे तर देशभरातून या सोहळ्यासाठी येतात. साधू संत मंडळी या सगळ्या सोहळ्याला आवर्जून स्वतः पांडुरंग नामदेवसुद्धा या सोहळ्यासाठी हजर होतात. आणि हा सोहळ्यासाठी आल्यानंतर देहूगावातसुद्धा लोक आले की आळंदी केले की देहू करून, म्हणजे देहू आळंदी करूनच जातात. म्हणून देहूगाव देवस्थान परत नगरपंचायत पूर्ण सज्ज आहेत. आलेल्या लोक वारकऱ्यांचं भाविकांचं पूर्णपणे स्वागत करण्यासाठी, दर्शन बारणीसाठी व्यवस्थित police व्यवस्था, ट्रॅफिकची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था पूर्ण प्रमाणात सफाई करून सज्ज तयार झाले आहेत. भाविकांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व मंडळी सज्ज आहोत. रामकृष्ण हरी.